हा तुमचा मोर्चा आहे आणि काय तुमची प्रमुख मागणी आहे?
आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने महानगरपालिकेवर आम्ही आज मोर्चा आज या धडकला आहे. या मोर्चाच्या विविध मागण्या अशा आहे की जालन्यामध्ये जवळपास 600 कोटी रुपयाची पाण्याची योजना येऊनही आज शहराला 15-15 दिवस पाणी मिळत नाही. जो फुले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी जवळपास 600 कोटी रुपये नवीन योजनेवर खर्च केले. मग आमचं इथल्या आजी आमदाराला, माजी आमदाराला, आजी खासदाराला, माजी खासदाराला एक प्रश्न आहे की हा शिवची जेवढी मगरुरी इथं वाढली आहे की शहराला 15-15 दिवस पाणी नाही, मग जायकवाडीच्या धरणामध्ये पाणी नाही का? औरंगाबादला बी सुद्धा जायकवाडीच्या धरणातून पाणी दररोज शहराला पाणी, मग जालना शहरामध्ये 600 कोटी रुपये खर्च करूनही शहराला पाणी मिळत नाही. दुसरी गोष्ट, आमचा जो सामाजिक न्यायाच्या निधीवर 7,500 कोटीच्या निधीवर अजित पवारनं जो डल्ला मारला, अजित पवार यांच्यावर बहुजन समाज पार्टीच्या वतीने त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करा की त्यांनी 7,500 कोटी रुपयाचा निधी हा सामाजिक न्यायाचा, दलिताचा, आदिवासीच्या तोंडातल्या लेकराचा घास त्यांनी हिसकला, म्हणून अजित पवारवर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करा. रमाई घरकुल जी योजना आहे, सीओ, या सीओने जवळपास मार्चमध्ये 4 कोटी रुपये वापस पाठवले. मग तुमच्याकडे घरपट्टी, आमचं असं म्हणणं की घरपट्टीवर रमाई घरकुल योजना असो की कोणतीही घरकुल योजना असो, ती त्यांनी झोपडपट्टीला घरपट्टीच्या याच्यावर मंजूर करावी. ग्रामीण भागामध्ये गावठाणाची जागा आहे, गाराणाची जागा आहे, मग तिथं रमाई घरकुल योजना राबवली जाते, नगरपालिकेच्या हातीत नाही. सीओने आमचे जे पैसे एक वर्षापासून पैसे इथं खात्यामध्ये जमा केले, ते त्याला माहिती आहे, जर पॅर कार्डमुळे जर फसवा घेतात नाही तर मग तो सामाजिक न्यायाला निधीची मागणी का करतात? अखेरच्या मार्चमध्ये हा निधी रिटर्न करतो आणि त्या पैशामध्ये या गुत्तेदाराचे बिलं काढतो आणि गुत्तेदाराचे पैसे आले की त्या खात्यात टाकतो. याची चौकशी आम्ही इथं मागितलेली आहे. या शिवचा टॅक्स पावतीवर आमचा आक्षेप आहे की जो कर गोरगरिबावर आणि लोकांवर जो कर यांनी लादलाय, 15-15 हजार रुपयाचा दंड मारणं, ज्या 5 महिला इथं आल्या त्या त्या खंडेरायच्या ज्या 5 बानू आहे त्या बानूला पुढं घालून लोकायला बैलाचा धाक दाखवून त्याच्यावर नोटीस द्यायची, त्याला कर लावायचा 1 लाख रुपये, 20-30 हजाराची तोडी पाणी करायची आणि कर माफ करायचा. जवळपास आमचे असे नगरपालिकेने आत्तापर्यंत 28 कोटी रुपये हा टॅक्स जमा केला नगरपालिकेला. मग ह्या टॅक्सचा यांनी काय केलंय, यांनी जनतेला हिसाब द्यावा.
कुठपासून कुठपर्यंत मोर्चा काढला तुम्ही आज?
हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मस्तगड ते महानगरपालिकेवर मोर्चा केला. या नगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची न्यायालयीन चौकशी व्हावा. जर या खांडेकर याला तात्काळ निलंबित करावा. त्या पाच ज्या महिला आहे जनतेसाठी आडमूठ भूमिका वाजवतात, त्या पाचही महिलेला पुढं घालून लोकांचा अतिक्रम तोडणं, लोकांना नोटीस देणं, बिडाराला नोटीस देणं, काही काही बिडाराला जाणून बुजून 5 कोटी आपलं 5 लाख 10 लाखाचा दंड थोपटून त्याच्याकडून डिलिंग करणं, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. यासाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने या मागणीसाठी आम्ही इथं आलो आहोत. जर या मागणीची दखल नाही घेतली तर आम्ही जिल्हा अधिकाऱ्याला घेराव.